मऊ लुसलुशीत आणि चवीला तर अप्रतिम असे आपण हे मोदक अगदी सहज करू शकतो. तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा सहज करू शकतील एवढे बनवायला हे मोदक सोपे आहे. मग रेसिपीकडे वळूया. तर असे हे मस्त मोदक करण्यासाठी मी या ठिकाणी तांदूळ घेतलेला आहे. तर मेजरमेंट कपाने 1 कप हा आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे. तर आंबे मोहर तांदूळच का घ्यायचा, तर या तांदूळाला छान असा सुगंध असतो आणि चवीला सुद्धा या तांदूळाचे मोदक अप्रतिम असे लागतात. म्हणून मी अशा प्रकारचा हा आंबे मोहर तांदूळ 1 कप घेतलेला आहे. घेतलेला तांदूळ आपल्याला एखादी बाउलमध्ये टाकायचा आहे. 1 कप आंबे मोहर तांदूळ आहे म्हणून पाव कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळाला चिकटसरपणा हा जास्त असतो, त्यामुळेच मोदक आपले हे फाटत नाही किंवा कुठेही क्रॅक पडत नाही मोदकाला. म्हणून पाव कप इंद्रायणी तांदूळ ह्या 1 कप तांदूळामध्ये मिक्स केलेला आहे. यामध्ये पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 5 ते 6 तासासाठी हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे किंवा रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही हा तांदूळ भिजवून घेऊ शकता. आता रात्रीच मी हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आता तांदूळाच्या आतमधलं पाणी संपूर्ण आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तांदूळ घातला. आता ज्या कपाने आपण तांदूळ घेतलेला होता ना त्याच कपाने 1 कप पाणी घेतलं, अर्धा कप पाणी टाकलं, तांदूळ मिक्सरला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. पहा, अजिबात चरचर यामध्ये रव्यासारखं असायला नको, खूप असा छान बारीक वाटायचा आहे. वाटलेल्या तांदूळाचं मिश्रण पातेल्यामध्ये काढलं. आता मिक्सरच्या भांड्याला भरपूर तांदूळाची पेस्ट चिटकलेली असते आणि उरलेलं अर्धा कप पाणी मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही आपल्या तांदूळाची पेस्ट ही वाया जात नाही. 1.25 कप तांदूळासाठी 1 कप पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा तूप घालायचा आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. सगळं हे मिक्स करून घेऊ. सोबतच कढईमध्ये सुद्धा पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. हे पातेलं कढईमध्ये ठेवायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. पहा, अशा प्रकारे डबल बॉईलच्या मेथडने आपण ही उकळ काढून घेऊ. 1 ते 2 मिनिटांमध्येच हे मिश्रण असं छान घट्टसर होते. ढवळत असताना आपल्याला कंटिन्यू ढवळायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गाठी वगैरे होणार नाही. स्पूनला चिटकलेलं मिश्रण हे संपूर्ण काढून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये टाकते. गॅसची फ्लेम चालू आहे. 4 ते 5 मिनिटांसाठी गॅस आपल्याला चालू ठेवायचा आहे. झाकण ठेवून घेतल्यानंतर 5 मिनिटांनंतर गॅस मी बंद केलेला आहे आणि हे पातेलं गरम पाण्यामध्ये असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत मोदकासाठी लागणारं सारण करायचं आहे. तर एक नारळ फोडून घेतला आणि नारळ फोडल्यानंतर पाठीचा काळा भाग काढून घेतलेला आहे. छोटे छोटे काप केले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे नारळ खवण्याची विळी असेल तर तुम्ही विळीवरती सुद्धा खवू शकता, जर का नसेल तर मग अशा प्रकारे नारळाचा हा खीस करून घ्या. सारणासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं, अर्धा चमचा खसखस घालायची आहे. अगदी मंद गॅसवरती खमंग अशी भाजून घ्यायची आहे. साधारण अर्धा मिनिटासाठी परतून घेतली. त्यामध्ये काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, पिस्ता आणि काजूचे काप घेतलेले आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. अशा हलके परतून घ्यायचे आहे. हलका रंग बदलला का त्यामध्ये हा खवलेला नारळ घालायचा आहे. 2 कप नारळाचा खीस आहे जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे तो कढईमध्ये खीस टाकलेला आहे, परतून घ्यायचा आहे. साधारण 1.5 ते 2 मिनिटासाठी परतून घेतला. 2 कप खिसासाठी 1 कप खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. तर गूळसुद्धा या खोबऱ्याच्या खिसामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. पहा, पूर्णपणे मिक्स झालेला आहे. त्यानंतर चवीसाठी पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि थोडं जायफळ सुद्धा खिसून घेते, म्हणजे चव आणखीनच छान लागेल मोदकाची. मिक्स करून घेऊ. सारण तयार झालेलं आहे मोदकाचं. सारण केलं तोपर्यंत हे उकडीचं पातेलं कढईमध्येच होतं, पाणी अजून गरम होतं, त्यामुळेच ही उकड सुद्धा अजून गरम आहे. पहा, हलकी अशी गरम आहे ही. ताटामध्ये टाकते, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं त्यावरती आणि मळून घ्यायचं आहे. गाठी वगैरे नसल्यामुळे जास्त वेळ सुद्धा मळावं लागत नाही. अर्धा ते 1 मिनिटामध्येच अशी छान लोण्यासारखी मस्त लुसलुशीत ही उकड आपली तयार होते. उकड अगदी परफेक्ट झालेली आहे का हे चेक करण्यासाठी एखादी कसा छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती असा बॉल करायचा आहे. पहा, कुठेही क्रॅक जात नाही आणि हातालाही चिटकत नाही. हाताला तूप किंवा पाणी काही लावलेलं नाही. अशीच ही पारी करून घेते, कुठेही चिटकत नाही. जर का चिटकत असेल तर तुम्ही समजायचं आपली ही जी उकड आहे कच्ची आहे, पुन्हा ती वाफवून घ्यायची. आणि अशी चिटकत नसेल तर अगदी परफेक्ट ही उकड झालेली आहे हे समजून पुढची कृती आपल्याला करायची आहे. पहा, जर का तुम्हाला कढीदार मोदक करायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही करू शकतात, पण मला आज कढी न वळता हे मोदक तुम्हाला करून दाखवायचे आहे, म्हणून त्यासाठी मी अशा प्रकारचा हा साचा घेतलेला आहे. साच्याला अगदी हलकं तूप लावून घेतलेलं आहे आणि असा हा उंडा साच्यामध्ये ठेवायचा आहे आणि बोटांनी दाबून घ्यायचा आहे. अंगठ्यांनी आणि ह्यामधल्या बोटाने अशा प्रकारे हे दाबून घ्यायचं आहे. छान छान असं दाबून घेतल्यामुळे मोदकावरती मस्त अशा कळ्या ह्या उमटतात. अशा प्रकारे दाबून झाल्यानंतर त्यामध्ये सारण भरायचं आहे. असा गोळा करायचा आहे सारणाचा आणि साच्यामध्ये मावेल त्यानुसार सारण भरायचं आहे. असं दाबून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित छान. थोडंसं पीठ घ्यायचं आहे.
असा उंडा चिपटा करायचा आहे आणि वरतून ठेवायची आहे ही पारी, हाताने दाबून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकही कळी न वळता अगदी झटपट आणि सहज असा मस्त हा कळीदार आणि सुबक आकर्षक मोदक आपला पहिला हा तयार झालेला आहे. बघू शकता मंडळी किती छान दिसत आहे ना, आणि बनवायला तर अतिशय सोपा आहे, अगदी झटपट हा मोदक होतो. अशाच प्रकारे आणखी एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते, त्यानंतर मग आपण फुलाचे मोदक कसे करायचे ते पाहूया. पुन्हा असा गोळा घ्यायचा आहे, मध्ये दाबायचा आहे बोटांनी. तर बऱ्याच वेळा काय होतं ना मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये तांदूळाची पिठी नसते आणि आपण जर का बाजारातून तांदूळाची पिठी आणली मोदक करण्यासाठी, ती किती दिवसाची जुनी आहे हे आपल्याला माहिती नसते आणि जर का जास्त जुनी असली तर मोदक हे व्यवस्थित येत नाही, क्रॅक पडतात. तर तांदूळाची पिठी न करता अशा प्रकारचे केव्हाही आपल्याला मोदक करायचे झाले तर आपण फक्त तांदूळ भिजून हे असे मस्त मोदक सहज करू शकतो. म्हणून अशा सोप्या पद्धतीच्या मोदकाचा व्हिडिओ मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. अतिशय सोपी आहे, तुम्ही जर का नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा अगदी सहज हे मोदक करू शकतील आणि चवीला तर अप्रतिमच मोदक लागतात. तुम्ही जर का एक वेळेस अशा प्रकारचे हे मोदक कराल ना, नेहमीच असेच मोदक कराल. दुसरा सुद्धा मोदक आपला हा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी आणखी काही हे मोदक करून घेतलेले आहे. आता चला आपण जास्वंदाच्या फुलातील मस्त असे मोदक पाहूया. तर असा उंडा घेतलेला आहे, त्यानंतर पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटल्यानंतर एखादी स्पून घ्यायचा, अशा फक्त आपल्याला 5 रेषा या पारीवरती मारायच्या आहे थोड्या थोड्या अंतराने. पहा आता ज्या आपण रेषा मारलेल्या आहे ना तिथे अशा प्रकारे कडी करायची आहे, म्हणजे दाबून घ्यायचं आहे मोठा. हे पहा या प्रकारे अशा ह्या 5 पाकळ्या झालेल्या आहे. त्यानंतर आतमध्ये सारण भरायचं आहे. ह्या मोदकामध्ये ना भरपूर सारण भरलं जातं, त्यामुळे चवीला तर छान लागतात, शिवाय दिसायला सुद्धा मस्त असे हे मोदक दिसतात. सारणही तुम्ही पाहू शकता, असं छान दाबून भरायचं आहे. सारण भरल्यानंतर आतमधलं हे जे तोंड आहे ते बंद करायचं आहे यानुसार. त्यानंतर जास्वंदाच्या फुलांसारखा आकार द्यायचा आहे. पाकळ्यांवरती असं बोटाने हे करायचं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि अशी ही डिझाईन झाल्यानंतर पाकळी चिटकवत घ्यायची आहे. अशी थोडी दाबली ना लगेचच ती चिटकली जाते. पाणी वगैरे लावायची काही गरज नाही. हवं वाटल्यास तर अगदी थोडंसं तांदूळाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ तुम्ही वापरू शकता, म्हणजेच मैदा.
पहा, अगदी झटपट 1 मिनिटामध्येच आपलं हे फूल तयार झालेलं आहे, फुलातील मोदक. आहे ना अतिशय सोपं असं हे फूल, दिसायला किती छान दिसत आहे. अशाच प्रकारे आणखी काही मी जास्वंदाच्या फुलातील आकाराचे मोदक तुम्हाला करून दाखवते. लिंबूच्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे, त्यानंतर लाटून घ्यायचा आहे. पारी जास्त खूप पातळ सुद्धा लाटायची नाही आणि खूप जाड सुद्धा ठेवायची नाही. जशी आपण पुरी लाटतो ना, पुरीप्रमाणेच लाटायची आहे. 5 रेषा अशा त्यावरती आखून घेते. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी आपल्याला ही बारीक अजिबात कट करायची नाही, फक्त रेषा आखायच्या आहे. असा हलक्या हाताने चमचाची दांडी फिरवली ना तर रेषाही उमटली जाते. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे ही कडी दाबायची आहे. जी रेषा आपण आखली ना ती मध्यभागी घ्यायची आहे आणि इकडची तिकडची पारी घेऊन अशा प्रकारे दाबून घेतल्यामुळे अशा ह्या पाकळ्या होत असतात. 5 पाकळ्या झालेल्या आहे. त्यानंतर आतमध्ये जी जागा असते ना त्या ठिकाणी आपल्याला सारण भरायचं आहे. 1 चमचाभर सारण टाकलं, सारण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे खाली आणि त्यानंतर ह्या ज्या पाकळ्या आहे यांचा जो आकार आहे ना फक्त एक सारखा ठेवायचा, एखादी पाकळी लहान मोठी असं ठेवायचं नाही. एकसारख्या झाल्यानंतर आतमध्ये असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर अंगठ्यांनी जी कणिक आहे ना ती अशी पुढे लोटायची आहे या प्रकारे. त्यावरती अशी ही डिझाईन येते आणि त्यानंतर पाकळी ही चिटकून घ्यायची आहे. थोडंसं पीठ मी लावते, तांदूळाचं पीठ किंवा मैदा वापरू शकता मी आधी सांगितल्याप्रमाणे, किंवा गव्हाचं पिठाचा अगदी हलका हात आपल्याला लावायचा आहे, जास्त पीठ लावायचं नाही, हाताला चिटकू नये म्हणून, किंवा तुम्ही तूप सुद्धा लावू शकता हाताला. बघू शकता अगदी सावकाश मी तुम्हाला दाखवलेलं आहे या ठिकाणी. जवळून सुद्धा अशा पाकळ्या चिटकल्यानंतर व्यवस्थित असं दोन्ही हाताच्या मदतीने दाबून घ्यायचं आहे. तर हे फूल बनवायला काही अवघड नाही, एकदाची हाताला सवय झाली ना अगदी भराभर तुम्ही नवशिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा भराभर हे मोदक कराल. पहिलं फूल बनवायला थोडीशी अडचण वाटेल, पण दुसऱ्या फुलापासून अगदी सहज पटापट तुम्ही कराल आणि नेहमीच अशाच प्रकारे मोदक तुम्ही कराल, एवढी माझी नक्कीच खात्री आहे. अगदी छान पांढरे शुभ्र असे हे फुलाचे मोदक झालेले आहे.
आणि अशाच प्रकारे सगळे हे मोदक मी करून घेते. सगळे हे मोदक करून झालेले आहे. साधारण 1.25 कप तांदूळामध्ये एवढे हे मोदक झालेले आहे. मोदक झाल्यानंतर हे मोदक आपल्याला वाफवायचे आहे. त्याआधी यावरती थोडी केसर ठेवायची आहे. अशा प्रकारे केसरच्या काळ्या ठेवते आणि त्यानंतर केळीच्या पानावरती एखादी चाळणीवरती किंवा स्टीमरमध्ये हे मोदक आपण स्टीम करून घ्यायचे आहे. केळीचं पान जर का तुमच्याकडे नसेल तर मग कशा प्रकारे हे मोदक स्टीम करायचे तेही मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. कढईमध्ये पाणीसुद्धा उकळत आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये अशा प्रकारे ही प्लेट ठेवायची आहे. पहा, पान अगदी लहान आहे, जेवढे यावरती बसतील त्यानुसार मोदक ठेवते. आणि जर का आपल्याकडे केळीचं पान नसेल तर मग असा मोदक घ्यायचा आणि पाण्यामध्ये खाली डीप करायचा आहे. असा ओला केला ना तो अजिबात चिटकत नाही आणि उकळत्या पाण्यावरती चाळणी ठेवून तुम्ही असे ओले करून चाळणीवरती हे मोदक वाफवून घेऊ शकता. साधारण 10 मिनिटांसाठी हे मोदक वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर कढईच्या बाहेर काढून घेते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले हे 2 प्रकारचे मोदक तयार झालेले आहे. कळी न वळता मस्त असे कळीदार दिसणारे मोदक आणि त्यानंतर हे जास्वंदाच्या फुलातील पांढरे शुभ्र मोदक. मोदक पाहू शकता, अगदी लोण्यासारखे लुसलुशीत असे हे स्पंजी मोदक झालेले आहे. फुलाचा सुद्धा मोदक तुम्हाला दाखवते. भरपूर सारण भरून देखील कुठेही फाटत नाही हा मोदक किंवा तुटत नाही. असे हे मस्त मोदक आपले होत असतात. हा मोदक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर मंडळी, एवढे ह्या तांदूळाच्या प्रमाणामध्ये आपले 15 ते 16 मोदक होत असतात. तुम्हाला जर का 21 मोदक करायचे झाले तर तुम्ही हेच प्रमाण वाढून करू शकता 21 मोदक सुद्धा. असा भरपूर सारण भरलेला आणि मऊ लुसलुशीत लोण्यासारखा हा मोदक, त्यावरती तुपाची धार. असं हे गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून हा मोदक दिला ना, गणपती बाप्पा तर नक्कीच खुश होणारच. बघू शकता, फुलाचा मोदक सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सहज हे मोदक तुटतात आणि चवीला तर अप्रतिमच मोदक लागत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा. तर मंडळी,
जास्वंदाचं फुले गणपती बाप्पाला खूपच आवडतं हे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. तर मग आज आपण जास्वंदाच्या फुलातील असे मस्त उकडीचे मोदक पाहूया.
एक वाटी मी हे तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल, बासमती, चिनोर किंवा कालीमुच जो असेल तो तुम्ही तांदूळ घेऊ शकतात. एक वाटी तांदूळ घेऊन हा आपल्याला भिजत घालायचा आहे. भिजत घालण्याच्या आधी 2 ते 3 पाण्याने अलगद हाताने हलवून हा तांदूळ आहे स्वच्छ असा धुवून घेऊ.
असं हे धुतलेलं पाणी काढून घेऊ आणि अशाच प्रकारे 3 पाण्याने हे तांदूळ धुवून घेतलेले आहे. तांदूळ भिजत घालण्यासाठी पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून कमीत कमी वेळ नसेल तर 5 ते 6 तासासाठी हा तांदूळ भिजत घालायचा आहे. जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर जास्त वेळासाठी सुद्धा भिजत घालू शकतात. आता या तांदूळाच्या आतील पाणी संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक अशी गाळण घेऊन त्यामध्ये हे तांदूळ निथळून घेऊ. पूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा यामध्ये पाणी घालण्याचा अगदी परफेक्ट आपल्याला अंदाज येईल. पाणी निथळून घेतल्यानंतर अशी ही चाळण एखाद मिनटं राहू द्यायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी हे निघून जाईल तांदूळाच्या आतून. त्यानंतर घेतलेले तांदूळ हे एकच वाटी आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा निघतील, तर लहान मिक्सरचे भांडं घेऊन त्यामध्ये तांदूळ हे पूर्ण टाकून घेतलेले आहे. घेतलेले तांदूळ एक वाटी आहे म्हणून त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी हे तांदूळ वाटण्यासाठी टाकायचं आहे आणि उरलेलं अर्धी वाटी पाणी आपण नंतर वापरणार आहोत. तांदूळ हे वाटून घेतलेले आहे. एकदम स्मूथ, जेवढे बारीक वाटता येईल तेवढे बारीक हे वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गंधासारखे तांदूळ हे वाटून घेतलेले आहे. त्यानंतर एखादी जाड तळाच्या कढईमध्ये हे तांदूळाचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि उरलेलं अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली पेस्ट संपूर्णही निघेल. एक वाटी तांदूळाला एक वाटी पाण्याचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. तर आता ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठही घेऊ शकतात चाळून. घेतलेला मैदा तांदूळाच्या मिश्रणामध्ये टाकून त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि हे सर्व एकदम स्मूथ होईपर्यंत मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गोठड्या ह्या मोडून घेतलेल्या आहे. असं स्मूथ हे मिश्रण झाल्यानंतर चवीनुसार पाव चमचा मीठ टाकून 1 चमचा तूप टाकायचं आहे किंवा तेलही वापरू शकतात. सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे, त्यामध्ये स्टँडसुद्धा ठेवून घेतलेले आहे. तर मिश्रणाची कढई स्टँडवरती अशा प्रकारे ठेवायची आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये ही उकळ आपल्याला अशा प्रकारे सतत ढवळून काढून घ्यायची आहे. तर डायरेक्टली कढई गॅसवरती सुद्धा ठेवू शकतात, पण करपण्याची सुद्धा शक्यता असते ही उकळ. तर म्हणून अशी डबल बॉईलच्या मेथडने ही उकळ मी काढून घेतलेली आहे. जास्त काही वेळ लागत नाही, फक्त 3च मिनिटांमध्ये ही उकळ अशा प्रकारे सतत हलवत घेतलं का घट्टसर होते आणि करपण्याची सुद्धा शक्यता राहत नाही. मोदकही छान येतात. हलवताना मात्र एकसारखं कंटिन्यू असं 2 ते 3 मिनिटांपर्यंत हलवायचे आहे. जोपर्यंत आपल्याला हे उकळ घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असा घट्टसर गोळा झालेला आहे.
आता गॅसची फ्लेम कमी ते मीडियम करायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिटं ही उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मोदकासाठी लागणारं सारण करून घेऊ. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा खसखस टाकायची आहे. खसखस अशी हलकी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. खसखसला हलका ब्राऊन रंग आलेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहे ना, त्याच वाटीने ओल्या नारळाचा खस घ्यायचा आहे. तर हा खवलेला नारळ घेतलेला आहे. वाटीही पूर्णपणे भरून घ्यायची आणि बऱ्यापैकी दाबूनसुद्धा घेतलेली आहे. तर ओला नारळ हा न खवता कसा तयार करायचा याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही पाहून मोदकासाठी असा नारळ अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये तयार करून घेऊ शकतात. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांपर्यंत हा नारळाचा कस परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पूर्णपणे साहित्य घेण्यासाठी कोणत्याही एका कपाचा किंवा वाटीचा वापर करा आणि त्याच प्रमाणामध्ये सर्व साहित्य घ्या, म्हणजे मोदक अगदी अचूक प्रमाणामध्ये तयार होतील. 2 मिनिटांपर्यंत हा खवलेला नारळ परतून घेतलेला आहे. त्यानंतर असा किसून घेतलेला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गूळसुद्धा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत हे सारण परतत घ्यायचं आहे. आता गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. अशा प्रकारचं सारण झाल्यानंतर चवीनुसार वेलदोडे आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. पाव चमचा परतून घेऊ आणि तयार झालेलं आहे हे मोदकासाठीचं सारण. सारण थंड होत आहे तोपर्यंत उकडही तयार झालेली आहे. पाहू शकतात कढईला अजिबातही करपलेली नाही किंवा चिटकलेही नाही. उकड ही मळून घ्यायची आहे. मळताना गरम गरमच मळायला हवी असं काही नाही. ह्या उकडला थंड झाल्यावरती सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकतात आणि जास्त मळण्याची गरजही भासत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाण्याचं प्रमाण आणि तांदूळाचं पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्याल तर असेच परफेक्ट ही उकड तयार होईल. आणि थोडंफार प्रमाणामध्ये जर का कमी अधिक झालं प्रमाण, उकड ही तुम्हाला घट्टसर वाटत असेल मळताना तर पाण्याचा हात लावून थोडंसं पाणी वापरून मळून घेऊ शकतात. आणि जर का पातळसर वाटत असेल तर यामध्ये थोडासा मैदा किंवा गव्हाचे पीठ चाळून घाला आणि मळून घ्या. नंतर वाफवण्याची काही गरज नाही. त्यानंतर अगदी परफेक्ट हे मोदक तयार होतील. आता मोदक आपल्याला लाल रंगाचे करायचे आहे तर केकसाठी जे रंग वापरतात त्यातला हा रेड जेल रंग घेतलेला आहे. फक्त 2 ते 3 थेंबच या रंगाचा आपल्याला वापर करायचा असतो. तर हा रंग जर का नसेल मैत्रिणींनो, पापड कुरडयांचे कलर तर आपल्या घरामध्ये असतात, त्यातला लाल रंगसुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडंसं पाणी लावून कलर हा ओला करून घ्या आणि नंतर पाण्याचा हात लावून असं मळून घ्या. मळत असतानाच तुम्ही ओळखू शकतात किती स्मूथ अशी ही उकड तयार झालेली आहे. तर पाण्याचा हात लावून असं मळून घेतलेली आहे.
या उकडपासून एवढ्या प्रमाणामध्ये 11 हे मोदक तयार होत असतात. तर 11 एकसारखे मोदक होण्यासाठी असे 11 हे उंडे करून घ्यायचे आहे आधीच. तर तुम्हाला जेवढे मोदक करायचे आहेत त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊन मोदक करू शकतात. उंडे हे तयार झालेले आहे संपूर्ण 11. पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटाला अगदी थोडंसं तूप हे लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. त्यानंतर लाटून घ्यायची आहे पारी मोदकासाठीची. तर अशी पातळसर ही पारी लाटून घेते. तर हे मोदक जे आपण करत आहोत ना, बनवायला खूपच असे सोपे आहे. एक वेळेस पाहताच लगेच तुम्हालाही सहज जमतील. पारी ही लाटून घेतलेली आहे एवढी. त्यानंतर यावरती सारण ठेवून घेतलेलं आहे. सारण ठेवून घेतल्यानंतर अशा 5 रेषा द्यायच्या आहे. तर ह्या फक्त आपल्याला 5 खुणा करायच्या आहे, अजिबात चिरलं गेलं नसावं. अशा खुणा करून झाल्यानंतर ही पारी हातात घ्यायची आहे आणि जी खूण केलेली आहे आपण तो भाग बाहेर काढून अशी घडी करायची आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे हे दाबत घ्यायचं आहे. पूर्ण हे दाबून घेतल्यानंतर आतमधलं तोंड पाची बोटांनी हे बंद करायचं आहे. अशा प्रकारे हे स्टार दिसत आहे आता. त्यानंतर अंगठ्याने अशा प्रकारे पाकडीचा आकार द्यायचा आहे. हे पीठ सरकवत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात असं दाबलं का अगदी पटपट हे असं सरकते. अशी या ठिकाणी डिझाईन करून घेतली का दुसऱ्या पाकडीला ते चिटकवायची आहे. अशा प्रकारे पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे पुढच्या पाकडीला ही पाकडी चिटकवायची आहे. बोटांना थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी. थोडंसं तूप लावून घेतलं का अगदी पटापट अशी ही डिझाईन करता येते, चिटकत नाही हाताला. अंगठ्याने फक्त सरकत घ्यायचं आहे आणि असं सरकून झाल्यानंतर पुढच्या पाकडीला चिटकत घ्यायचं आहे. पाची पाकड्या असं तयार झाल्यानंतर हा जास्वंदाच्या फुलाचा मोदक झटपट तयार होत असतो. मी तुम्हाला आणखी एक मोदक बनवून दाखवते. पुन्हा आपण जेव्हा ही लाटी घेतो चोळून घ्यायचं, त्यानंतर थोडंसं तुपाचा हात लावायचा आहे म्हणजे पोलपाटाला ही पारी चिटकत नाही. आणि लाटताना मीडियमच लाटायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही. त्यानंतर सारण भरून घ्यायचं आहे. 5 अशा रेषा आखून घेतल्यानंतर
अशा प्रकारे ह्या कड्या वळत घ्यायच्या आहे. पूर्ण पाची कड्या ह्या वळून घेतल्यानंतर आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. नंतर अंगठ्याने असं हे सरकून घ्यायचं. तूप लावल्यामुळे अजिबात चिटकत नाही. अशा प्रकारे पाची पाकळ्या ह्या करून घ्यायच्या आहे.
तर मैत्रिणींनो, हे तांदूळ भिजत घालूनच नाही तर तांदूळाच्या पिठापासून सुद्धा हे मोदक आपल्याला तयार करता येतात. तर 1 वाटी तांदळाची पिठी आणि अर्धी वाटी मैदा वापरून उकड काढा. त्यानंतर अशा प्रकारे मोदक ही तुम्ही बनवून घेऊ शकतात. पण बऱ्याच वेळा काय होते, मोदक करायचे झाले तर आपल्या घरात तांदळाची पिठी नसते. तर अशा वेळेस लगेचच तांदूळ धुवून तो वाळून पिठी करणं हे शक्यही नसते. तर अशा वेळेस आपण रेडीमेड पिठी आणून मोदक हे तयार करत असतो. पण एक प्रश्न आपल्याला नक्कीच पडत असतो, पिठी करण्यासाठी तांदूळ कोणता वापरला असेल, तांदूळ स्वच्छ धुवून स्वच्छ निवडून ही पिठी तयार केली असेल का, जास्त जुनी तर नसेल ना, तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनात तर नक्कीच येतात. तर जर का तांदळाची पिठी घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे तांदूळ भिजत घालून झटपट हे मोदक तयार करून घेऊ शकतात.
तर गणेश चतुर्थी ही वर्षातून एक वेळेसच येत असते. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी प्रत्येकजण काही ना काही नवीन तर करतच असतात. तर काही डेकोरेशन करतात तर काही नैवेद्यासाठी असे वेगवेगळे मोदक हे करत असतात. त्यातलीच एका दिवसाचे मोदक ही रेसिपी तुम्ही ठेवा, सर्वांना नक्की आवडेल. त्यासोबतच गणपती बाप्पांना सुद्धा नक्कीच आवडतील हे जास्वंदाच्या फुलाचे मोदक. आता मोदक तयार करून घेतलेले आहे. मोदक हे उकळून घ्यायचे आहे. तर मोदक उकडण्यासाठी कढईमध्ये पाणी उकळी आल्यानंतर चाळण ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच राहू द्यायची आहे. मोदक ठेवून घ्यायचे आहे पूर्णपणे. आता मोदक हे चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती हे मोदक शिजवून घ्यायचे आहे. मोदक मस्त असे हे वाफाळून झालेले आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मोदक मी तुम्हाला काढून दाखवते. किती छान दिसत आहे ना मोदक. मोदकाला रंगसुद्धा छान असा आलेला आहे. असे सुद्धा तुम्ही मोदक हे बनवून पहा एक दिवसासाठी, नक्कीच सर्वांना नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असेल तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. असे मऊ लुसलुशीत रंगसुद्धा छान असे मोदक अगदी सोप्या प्रकारे झटपट हे आपण तयार करून घेतलेले आहे. आतमध्ये मी तुम्हाला सारणसुद्धा दाखवते. भरपूर असं सारण भरलेले मोदक हे तयार झालेले आहे.